धावत्या खाजगी ट्रॅव्हल्सला टायर घर्षणामुळे लागली आग. खाजगी ट्रॅव्हल्समध्ये 27 प्रवासी सुखरूप, मात्र ट्रॅव्हल्स पूर्णतः जळून खाक. जालना छत्रपती संभाजीनगर मार्गावरील बदनापूर शेलगाव येथील घटना. आज पहाटे 3 वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील शेलगाव येथे जालना ते छत्रपती संभाजीनगर या मुख्य महामार्गावर एका खाजगी ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली. तिला आग टायरच्या घर्षणामुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला असून ही ट्रॅव्हल्स पुणे ते यवतमाळ जात होती. यावेळी बदनापूर तालुक्यातील शेलगाव येथे ट्रॅव्हल्स येतात टायरच्या घर्षणामुळे अचानक ट्रॅव्हल्सने पेट घेतला. काही सेकंदातच ट्रॅव्हल्स पूर्णतः आगीच्या बंबात समावेश झाली. सुदैवाने चालक व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ 27 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नसून मात्र ट्रॅव्हल्सचे मोठे नुकसान होत पूर्णतः जळून खाक झाली. या घटनेची माहिती बदनापूर पोलिसांना मिळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जयस्वाल, कर्मचारी अब्दुल बारी शेख यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सदर माहिती फायर ब्रिगेडला दिली. या माहितीवरून फायर ब्रिगेडचे अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी येत बसला लागलेली आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र आग विझू शकली नाही. सुमारे 2 तास प्रयत्न केल्यानंतर ही आग आटोक्यात आली आहे. मात्र यात पूर्णतः बस जळून खाक झाली आहे.